गणपती बाप्पा.
छान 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 पालखी सजवान माझ्या राजाला मिरवा. छान पालखी सजवान माझ्या राजाला मिरवा.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत उमरी रोडचा राजा गणेश उत्सव मंडळ. तुम्ही बघताय माझ्या पाठीमागे अगदी भव्य दिव्य खूपच अगदी रेखीव मूर्ती तुम्ही बघतायत आणि घर बसल्या दर्शन सुद्धा तुम्ही आरआरसीच्या माध्यमातून घेत आहेत. आपल्यासोबत आहेत मंडळाचे विश्वस्त माननीय संकेत शेंडे पाटील, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार सर, आरआरसी मध्ये आपलं स्वागत आहे. मूर्तीचा इतका सुंदर साक्षात्कार, भव्य दिव्य अगदी मूर्ती आहे. या मंडळाला किती वर्ष झालेली आहे?
मंडळाला यावर्षी सव्वीस वर्ष पूर्ण होत आहे आणि गेल्या दहा ते बारा वर्षापासून आम्ही अशीच भव्य दिव्य मूर्ती अकोल्याला अकोलेकरांना देऊन मंडळाचं आणि अकोलेकरांचं एक श्रद्धास्थान बनवण्याचा प्रयत्न करतोय. आज आपण बघताय मंडळात किती प्रमाणात गर्दी आहे आणि अशीच गर्दी उमरी रोडच्या राजाच्या चरणी दरवर्षी प्राप्त होते.
यावर्षी मूर्तीमध्ये काय असा बदल घडलाय तुम्ही?
यावर्षी मूर्तीचं स्पेशल रूप म्हणलं जाईल तर गजमुखाचं एक आम्ही रूप अकोलेकरांना देण्याचा एक प्रयत्न केला आणि या मूर्तीसाठी अकोलेकरांचा असा उत्कृष्ट असा प्रतिसाद हा आपल्याला दिसतो. मूर्ती आणण्यापासून तर आता आजचा नववा आठवा साधारणतः दिवस आहे. साधारणतः शेकडो हजारो भाविकांनी आतापर्यंत दर्शन घेतलं. तो आकडा लाखात नेण्याचे आमचे प्रयत्न आहेत आणि नक्कीच आम्ही तो आकडा लाखात नेऊ असेच प्रयत्न आहेत.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आपले जे आरआरसीचे प्रेक्षक तिथे बसलेले आहे आणि आपल्या गणपती उत्सवाचा आनंद आणि गणपती सुद्धा आनंद ते घेत प्रेक्षक घेत आहेत, त्यांना सर्व प्रेक्षकांना तुम्ही काय आव्हान द्याल?
आम्ही मंडळाच्या वतीने एक असे आवाहन करतो की जर मंडळाला गणपतीला भेट द्यायची असेल तर साधारणतः नऊ ते रात्री अकरा, तसंच आता आजपासून पुढचे दोन दिवस रात्रभर मंडळाला आम्ही उभ्या गणपती बाप्पाला दर्शनाची व्यवस्था केलेली आहे भाविकांना.
नक्कीच नक्कीच
तसेच याचं दर्शन तुम्ही लाईव्ह प्रक्षेपण आपलं जे अकोला सार्वजनिक गणेश विसर्जन जी मिरवणूक असते त्यामध्ये पण आपला गणेश उत्सव गणपती आपला मिरवणुकीमध्ये असतो. साधारणतः अकरा बारा अकरा बारा या क्रमांकाच्या मध्यंतरी असतो. तर सगळ्या अकोलेकरांना आणि सगळ्या नागरिकांना एक आवाहन करतो की तुम्ही तिथेही विसर्जन मिरवणुकीला पण येऊन विसर्जन मिरवणूक तिची शोभा वाढवावी, तसेच मंडळाला एकदा अवश्य भेटून आम्हालाही सेवेचा लाभ द्यावा अशी तेवढीच विनंती करतो.
नक्कीच नक्कीच. गणेश विसर् विसर्जनाच्या वेळेला मंडळ आणि ही मूर्ती बारा किंवा अकरा किंवा बारा या क्रमांकावर असेल तिथे सुद्धा भाविक भक्त तिथे मूर्तीचं दर्शन घेऊ शकतात. आणि नक्कीच इथे सुद्धा तुम्ही सगळ्यांनीच भेट द्या आणि आरआरसीच्या माध्यमातून घर बसल्या प्रेक्षक या गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ शकतात. गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन सोबत, R R C news Akola.
Ganpati Bappa.